नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अत्यंत महत्त्वाच्या एका ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरणाकडे वळूया. आनंदाची बातमी, राज्यातील शिक्षकांसाठी पगाराबाबत सरकारचा मोठा निर्णय. सरकारचा मोठा निर्णय काय झाला याचे स्पष्टीकरण आपण शासन निर्णयासह पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांना आता त्यांच्या सोयीनुसार त्यांच्या पसंतीच्या बँकेत पगार खाते उघडता येतील असा शासनाने शासन निर्णय घेतलेला आहे. विशेषतः अहमदनगर व जळगाव सह अनेक जिल्ह्यातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि याबाबत शासन आदेश जारी करण्यात आला आहे. आणि यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी यासाठी सरकारकडे नेहमी पाठपुरावा केला आहे आणि त्या संदर्भातला हा शासन निर्णय आजच निर्गमित झाला आहे. आणि शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे बँक बँकेत खाते असण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय घेतला असून दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी निर्गमित झाला असून यासाठी एक शासन संदर्भ वापरला आहे आणि आठ दहा दोन हजार तेवीसच्या शासन च्या संदर्भीय निर्णयानुसार याची प्रस्तावना करण्यात आली होती की शासकीय निमशासकीय कर्मचारी यांना त्यांच्या बँकेच्या खात्यात संलग्न अशा अपघात विमा आणि विशेष आधारित योजना विविध बँकेकडून राबवण्यात येत आहेत आणि या खात्याशी संलग्न असणाऱ्या विमा विषयक विविध अंतर्गत सरकारी अधिकारी आणि यांच्या वैयक्तिक फायदा होत आहे. त्याकरता बँकेकडून कोणतेही वेगळे शुल्क आकारले जात नाही. त्यामुळे राष्ट्रीयकृत बँकेमध्ये प्राप्त state state government salary package अंतर्गत विमा योजनेचा लाभ मिळवण्याकरता अधिकारी कर्मचारी यांनी वित्त विभागाने शासन परिपत्रक दिनांक आठ दहा दोन हजार तेवीस अन्वये अवगत केले आहे. तसेच मुंबईतील खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते प्रदान करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे रिट याचिका क्रमांक दोन हजार एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार सतरा व रिट याचिका क्रमांक एकशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार अठरा अशा झाल्या होत्या. सदर याचिकेमध्ये दिनांक नऊ दोन नऊ दोन दोन हजार अठरा रोजी शासनाच्या आदेशान्वये शाळा व शाळातील शिक्षकोत्तर कर्मचारी यांच्या वैयक्तिक खातेत बँक खाते उघडण्यात स्वतंत्र सूचना देण्यात आल्या होत्या आणि या उपरोक्त बाब शासना शासनाने मान्यता प्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांनी अवगत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्यामुळे शासन निर्णय जारी करण्यात आला असून वित्त विभागाच्या दिनांक अठरा दोन अठरा दहा दोन हजार वीसच्या परिपत्रकाप्रमाणे शासन निर्णयात राष्ट्रीयकृत बँक प्राप्त असणाऱ्या म्हणजेच स्टेट सॅलरी पॅकेज च्या अंतर्गत अपघात विमा योजनेच्या विविध लाभासंबंधी माहिती दिली आहे आणि सदर माहिती खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शाळांना आणि शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना निदर्शनास आणावी आणि तसेच माननीय उच्च न्यायालयाने दिनांक नऊ दोन दोन हजार अठराच्या आदेशाने मान्यता प्राप्त अनुदानित प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याचे खाते बँकेत त्यांच्या इच्छेनुसार राष्ट्रीयकृत बँकेत किंवा कोरिंग बँकेत किंवा अन्य कोणत्याही बँकेत उघडण्यास स्वातंत्र्य राहील. तसेच याचा अधिकार पूर्णपणे आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे वित्त विभागाने मान्यताकृत राष्ट्रीयकृत बँक व अन्य बँकमध्ये खाते उघडावे आणि सदर निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत आणि हा राज्यपालाच्या नावे निर्गमित झाला असून महाराष्ट्र शासनाचे उपसचिव तुषार महाजन यांच्या सहीनं प्रमाणित केला आहे. आणि ही शिक्षकाच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी असल्यामुळे ह्या शासन निर्णयाचे मी स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास नक्की आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much.